नमस्कार. सध्या बघा, जगभरात एक आर्थिक वादळ घोंगावतंय. अनेक मोठे मोठे देश त्यात हेलकावे खात आहेत. पण या सगळ्यात भारताची अर्थव्यवस्था मात्र सुसाट पुढे चाललीय. आता प्रश्न हा आहे की हे होतंय तरी कसं? तर नवीनतम अधिकृत सर्वेक्षण काय म्हणतंय, चला तेच समजून घेऊया. तर आपली गोष्ट सुरू होतीये एका वादळी समुद्रापासून. आणि ही काही फक्त कल्पना नाहीये, तर आजच्या जागतिक आर्थिक परिस्थितीचं हे अगदी खरंखुरं चित्र आहे, जिथे प्रत्येक देश आपलं जहाज कसंतरी करून वाचवण्याचा प्रयत्नात आहे. म्हणजे आता बघा, आर्थिक निर्णय फक्त नफा तोट्याच्या हिशोबावर घेतले जात नाहीयेत. नाही, ते आता सुरक्षा आणि राजकारणाच्या एका मोठ्या बुद्धिबळाच्या पटावर खेळले जात आहेत. आणि इथे एक जरी चुकीची चाल झाली ना, तर त्याचा परिणाम संपूर्ण जगावर होऊ शकतो. मग हे आर्थिक वादळ नक्की बनलंय तरी कशाचं? तर ते बनलंय वाढत्या आंतरराष्ट्रीय संघर्षांचं, व्यापारावरच्या बंधनांचं आणि अगदी तंत्रज्ञानावरच्या नियंत्रणाचं. ही आव्हानं म्हणजे जणू काय या वादळातल्या मोठमोठ्या लाटाच आहेत. तर मग या सगळ्या जागतिक गोंधळात, या वादळाच्या अगदी मध्यभागी भारत नक्की कुठे उभा आहे? तो या लाटांमध्ये गटांगळ्या खातोय की आपलं जहाज अगदी सुरक्षितपणे पुढे घेऊन जातोय?
आणि इथेच या विश्लेषणाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो. तो हा की भारत या वादळी समुद्रात एका मजबूत जहाजाप्रमाणे उभा आहे. तो एक कमालीची आर्थिक ताकद दाखवतोय.
आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट काय आहे माहितीये का? हे जागतिक वादळ असून सुद्धा भारताच्या अर्थव्यवस्थेचा वेग अजिबात कमी झालेला नाही. उलट आकडेवारी तर हे सांगते की अर्थव्यवस्था अधिक मजबूतीने वाढतीये. जणू काही आपल्यासाठी अगदी अनुकूल वारे वाहत आहेत. 7.2%. हो, 7.2% हा आकडा लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. का? कारण जगातल्या मोठमोठ्या अर्थव्यवस्था जिथे धडपडत आहेत, तिथे भारताचा हा अंदाजित विकास दर ही एक खूप मोठी गोष्ट आहे. हाच तर आपल्या आर्थिक ताकदीचा सगळ्यात मोठा पुरावा आहे. आणि याचा थेट अर्थ काय? तर अधिक रोजगार आणि आपल्या सगळ्यांसाठी चांगल्या पायाभूत सुविधांची शक्यता. पण ह्या मजबूत जहाजाला एवढी शक्ती मिळते तरी कुठून? म्हणजे असं कोणतं इंजिन आहे आतमध्ये जे या जहाजाला इतक्या वेगाने पुढे घेऊन जातंय? चला, आता आपल्या देशांतर्गत घटकांवर एक नजर टाकूया.
या विकासाची दोन मुख्य इंजिन्स आहेत. एक म्हणजे देशातल्या लोकांचा वाढता खर्च, ज्याला आपण खाजगी उपभोग म्हणतो, आणि दुसरं म्हणजे कंपन्यांची वाढती गुंतवणूक. साहजिकच आहे, जेव्हा लोक जास्त खरेदी करतात आणि कंपन्या विस्तार करतात, तेव्हा अर्थव्यवस्थेचं चक्र आपोआपच वेगाने फिरायला लागतं.
एक गोष्ट लक्षात घ्या, ही वाढ काही अपघाताने झालेली नाही. यामागे धोरणात्मक सुधारणा आणि एका शिस्तबद्ध व्यवस्थापनाचा भक्कम पाया आहे. काही वर्षांपूर्वीची गोष्ट आठवून बघा. आपलं बँकिंग क्षेत्र एका मोठ्या समस्येने ग्रासलं होतं. ती म्हणजे वाढती बुडीत कर्ज, ज्याला आपण नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स किंवा NPAs म्हणतो. ही एक अशी अडचण होती जी आपला संपूर्ण आर्थिक पायाच कमकुवत करत होती. आणि आत्ताचं चित्र बघा, काय जबरदस्त पुनरागमन केलंय बँकिंग क्षेत्राने. बुडीत कर्जांची पातळी गेल्या अनेक दशकांमधल्या सर्वात कमी पातळीवर आली आहे. हा बदल म्हणजे आपल्या आर्थिक आरोग्यासाठी एक खूप मोठी आणि सकारात्मक गोष्ट आहे. वित्तीय समावेशन ही एक खूप महत्त्वाची संकल्पना आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर बँकिंग आणि आर्थिक सेवा देशातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवणं, जेणेकरून त्याचा फायदा सगळ्यांनाच घेता येईल. पण ह्या मोठ्या मोठ्या धोरणांचा सामान्य माणसाच्या आयुष्यावर काय परिणाम होतो? चला, एक छोटंसं उदाहरण घेऊया PM Svanidhi योजनेचं, जी रस्त्यावरच्या विक्रेत्यांना छोटं कर्ज उपलब्ध करून देते. आकडा बघा, 55.45 कोटी. हो, प्रधानमंत्री मुद्रा योजनेतून इतक्या लोकांना आणि छोट्या व्यवसायांना कर्ज मिळायला मदत झाली. विचार करा, हा किती मोठा आकडा आहे. यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की आर्थिक मदतीचा ओघ खरंच देशाच्या कानाकोपऱ्यात पोचतोय आणि हे प्रयत्न यशस्वी ठरत आहेत. आणि हे आकडे फक्त कागदावरचे नाहीत. ह्याचा खरा अर्थ आहे मुलांसाठी उत्तम शिक्षण, कुटुंबासाठी एक चांगलं घर आणि उत्पन्नात झालेली वाढ. कोणत्याही आर्थिक धोरणाचा खरा उद्देश हाच असतो की लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडावा. ठीक आहे, तर भारताचा जहाज एका मजबूत पायावर उभा आहे हे नक्की, पण बाहेरचा समुद्र अजूनही शांत झालेला नाही. भविष्यात आपल्या समोर कोणती आव्हानं आहेत त्यावरही एक नजर टाकायलाच हवी. एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे, जागतिक वादळ अजून शमलेलं नाहीये. उलट देश एकमेकांवर व्यापारी निर्बंध टाकत आहेत आणि यामुळे भविष्यातला प्रवास आणखी खडतर होऊ शकतो. भारताने आपली लवचिकता तर सिद्ध केली आहे, यात काही शंका नाही. पण भविष्यातल्या या अनिश्चित समुद्रातून मार्ग काढण्यासाठी फक्त एक मजबूत जहाज असून चालणार नाही, तर त्यासाठी कुशल नेतृत्व आणि योग्य दिशाही लागेल. त्यामुळे खरा प्रश्न हाच आहे, उद्याच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी भारत तयार आहे का?